पातूर तालुक्यातील कोठारी बुद्रुक व खुर्द येथे गेल्या 10 ते 12 दिवसांपासून तापीच्या साथीने त्रस्त झाले असून गावकऱ्यांचे अतोनात हाल होत आहेत. प्रत्येक घरात कोणी ना कोणी आजारी असल्याची धक्कादायक परिस्थिती निर्माण झाली आहे. लाखो रुपयांची फॉगिंग मशीन ग्रामपंचायतीकडे असूनही ती धूळ खात पडलेली आहे. त्यामुळे डासांचा प्रादुर्भाव वाढून गावकऱ्यांचे आरोग्य धोक्यात आले आहे. पातूर तालुक्यातील ग्रामपंचायतींना शासनाने फॉगिंग मशीन दिली आहेत, मात्र या मशीन केवळ शोभेच्या वस्तू ठरल्या असून गावांमध्ये फवारणी होत नाही. प्रशासनाने याची गंभीर दखल घ्यावी, अन्यथा वंचित बहुजन आघाडीच्या वतीने तीव्र आंदोलन उभारण्यात येईल, असा इशारा दिला आहे. गावातील अनेक नागरिक गेल्या काही दिवसांपासून तापामुळे त्रस्त आहेत. गावातील अनेक रुग्णांना उपचाराकरिता पातूरच्या खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. तर या रुग्णसंख्येत दिवसेंदिवस वाढ होत असल्याने ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.